Boys and girls, welcome on board flight six C six five seven five.
नमस्कार, हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे मुंबई टू देहरादून माझ्या जर्नीबाबत. हा एकदम रॉ व्हिडिओ असेल, त्यामुळे चुका झाल्यास क्षमा असावी. सकाळची पाच वाजताची flight असल्या कारणामुळे मला रात्रीच निघावं लागलं आणि कनेक्टिंग flight असल्यामुळे मुंबई टू दिल्ली, then दिल्लीवरून चेंज करून दिल्ली टू देहरादून ही सेकंड flight होणार होती, पण माझी सेकंड flight मिस झाली. बघूया या व्हिडिओमध्ये पूर्ण इन डिटेलमध्ये आणि हा हा पार्ट वन असेल. सुरू करूया व्हिडिओ.
सकाळचे दो दोन वाजले, रात्रीचे दोन वाजले ॲक्च्युली आणि मी आहे एअरपोर्टमध्ये. समोर छत्रपती शिवाजी महाराज फाउंटन आणि माझ्या मागे आहे एअरपोर्ट. तर ते आलो आहे मी सहा नंबरला. इंडिगोचा काउंटर आहे इथे. स्टार्टिंगला चेक,
मली
आतमध्ये जाण्यासाठी चेकिंग होईल तिकीटची आणि ऑफकोर्स आयडेंटिटी प्रूफ करूया मग. आयडेंटिटी प्रूफ, प्रचंड झोप येते मला, तरी पण बघू. सेल्फ चेकिंगसाठी मशीन पण आहेत, स्वतःहून काढू शकता, बट मैं प्रेफर करता हूँ कि काउंटर पे ही जाके निकालूं. ये सब चीज़ एयरपोर्ट पे लाना मना है. पानी की बॉटल भी, डिस्पोज सिक्योरिटी असिस्टेंट बैगेज और ऊपर से ये भी केबिन बैगेज में चाकू बीकू, बॅटरी वेटरी. आईच्या गावात नारळ पण, शॅम्पू, दारूची बॉटल, तेलाची बॉटल. हे असं आहे. बघूया, आपल्याला जावं लागेल मे बी. बघण्यासारख्या ब खूप काही गोष्टी आहेत तिथे, बट शिट यार, तिने ना विंडो सीट दिली नाही. इथे येऊन अगर जर मी चेक इन केलं असतं, लक बाय चान्स भेटली असती विंडो सीट मला. कोई नहीं, सह लेंगे थोडा. चेकिंग होते समोर. ऑफकोर्स व्हिडिओ बनवायला अलाउड नाही आहे, पण थोडंसं दाखवतो मी. ॲक्च्युली एक स्टेप वाढला ते स्कॅन करायचं. हे दोन्ही बोर्डिंग पास दिले आहेत मला.
जाऊया. सगळं आता मला काढावं लागणार बॅगेतलं, इलेक्ट्रॉनिक्स, इक्विपमेंट्स, पट्टा विट्टा सर्व काही, इवन जॅकेटसुद्धा जे मी घातलं आहे. जाऊया. आलो डोमेस्टिकचं सिक्युरिटी चेकिंगवरून इथे आहे. परत एकदा स्कॅन, फिर एक बार स्कॅनिंग हुई थी. मी हिंदी का बोलतोय? पाण्यामध्ये मासे आहेत, कोई फिश. करीना कपूर स्वागत करते. आणि इथे आल्यावरती सर्वांचे डोळे शॉपिंगसाठी लागणार, कारण की आहे ड्युटी फ्रीचं सामान इकडे. बट आपल्याला काही न घेता जायचं आहे आपल्या गेटवरती, फोर्टी टू नंबरच्या गेटवरती. कुठे आहे फोर्टी टू नंबर? सेकंड फ्लाईटमध्ये तर फो नंबरच नाही दिला. एक मस्त क्रिसमसचं ओव्हरऑल हे बॅगेसाठी आहे, बॅग बॅगेची कंपनी आहे. आणि हे of course I love Mumbai, ते खूप लोक फोटो काढतात आहेत. एअरपोर्टमध्ये आम्ही एवढी चेकिंग करून येतो आणि इथे समोर एक दाखवतो तुम्हाला, डिफेंडर गाडी लावली आहे आणि त्यात माणूससुद्धा आहे. तिकडून एंट्री मारली तर असं जाणार आहे त्या साईडला, पण मध्ये डिस्ट्रॅक्शनसाठी खूप शॉपिंगवाला वस्तू आहेत. माझा कुठे आहे फोर्टी टू? मी पण खूप एक वर्षानंतर येतोय, तर सगळं असं बदललेलं बदललेलं वाटतंय. अजून एक गाडी आहे इथे, कुठली आहे काय माहिती. कारवरती नाही थांबले आहे हे एअरपोर्ट. इथे बाईकसुद्धा आहेत आणि तुम्हाला दाखवतो मी बाईक, क्लासिक बाईक आहे. ओ भाई, असं वाटतं एअरपोर्टच्या जागी गाड्यांच्या शोरूममध्ये आलो आहे मी. ते सांगितलंय की लेफ्ट जायला, तर आपण लेफ्ट जाऊ. खूप काही गोष्टी आहेत, जसं की पुस्तक, हॉट व्हील्स, लेडीज स्पेशल कान के झुमके, बुक्स, चॉकलेट.
गॅलेक्सी पण आहे. वा, गॅलेक्सी भेटत नाही सध्या आजकाल. आता माझ्याकडे कार्ड असतं तर मी त्याच्यात गेलो असतो. बेसिकली स्टेसाठी आहे. अडाणी लॉन्च कार्ड्सवरती आहे ना, कोणत्या कोणत्या कार्ड्स, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवरती आपल्याला भेटतं फ्री लॉन्च ॲक्सेस. तो घ्यायची संधी सध्या तरी माझ्याकडे नाही आहे, कारण की मी माझं डेबिट कार्ड घरीच सोडून आलो आहे. इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला दाखवतो आहे. जर तुम्हाला चालायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही याच्यातून पण जाऊ शकता. सोडून काय नाही, बेसिकली थोडीशी स्पीड वाढते बस, अजून काय नाही. नाहीतर कार तर आहेत, कारने पण जाऊ शकतो. ती बगी टाईपची कार, I mean लावलेली कार नाही. साब फक्त असं उभं राहिलं ना, पाठचा बाजूचे लोक आहेत ना, आपल्यापेक्षा फास्ट जातील. आपल्याला चालत राहायला पाहिजे. कडक चाय आहे इथे, बट सेवन्टी नाईनला कोण चाय पिणार भाई? चायसाठी सेवन्टी नाईन, इतका पण अमीर नाही झालो आहे मी. जसं तुम्हाला प्लेन पण दाखवतो इथून, इथून दिसतात आहेत. पण रात्रीची वेळ आहे म्हणून मोस्टली. ओ भाई साहब, टी टू टर्मिनल विस्तारा लागले. इंटरेस्टिंग असे डेकोरेशन टाईप बनवून ठेवलेले आहेत. ही बोट वल्लवरे नाखवा वल्लवरे, that kind of stuff. मध्ये काच असल्यामुळे एवढं काय दिसणार नाही. टाइमपाससाठी ते टी व्ही पण लावली आहे, टी व्ही नाईन. ते फोटोशूटसाठी मस्त आहे प्लेस. I know की कॅमेरा जस्टिफाय नाही करत आहे त्याची खरी ब्युटी, बट खरोखर नेकेड आयमध्ये बघितलं ना तुम्ही तर खूपच सुंदर. ओ वाव, हे बघ गाडी विडी बनवून ठेवली आहे. प्रस्थान करूया फोटोमध्ये, बघू. हा मस्त बनवून ठेवलं आहे. लोक मला झोपलेले दिसतात आहे तिकडे. दाखवतो तो पूर्ण.
हे समोर आहेत ना, ते झोपले आहेत. समोरच आहे फोर्टी टू आहे, बट इथे ना ॲक्च्युली गेट चेंज होत राहतात, तर आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला इतर तितर अजूनपर्यंत कोणी दिसत नाही आहे, नाही कोणी flight. इथून आम्ही जाणार आतमध्ये. तिकडे तुम्हाला काम बिम करायचं आहे तर चार्जिंग पॉईंट पण आहे. हां जी, तर बेसिकली अजून कोण आलं नाही काउंटरवरती. खूपच लवकर आलो आहे मी मी खूप लवकर यायला पाहिजे ॲक्च्युली. सोबत आता मी ते भेटलेला पेपर आहे, मराठी पेपर, तो सध्या वाचतो, टाइमपास म्हणून काय नाही. लाईव्ह आलो तर लाईव्ह येईन मी. माझी flight मला दिसली आहे फोर्टी टू ए. कुठे आहे कुठे आहे? Delhi six A five six six five six Delhi, पाच वाजता ऑन टाईम. समोर लगेज लगेज जिथे येतं ते आहे, ते तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही येत असाल बाहेरून, तुम्हाला लगेज इथे भेटेल मुंबईमध्ये टर्मिनल टूमध्ये.
द्वार संख्या बदलाकडे लक्ष द्या.
हे असे
अहमदाबादला जाणारे विमान पाच तीन चार आता द्वार क्रमांक पंचेचाळीस बी वरून उड्डाण करेल. गेट बदलाव के लिए कृपया ध्यान दें. अहमदाबाद को जाने वाली Indigo की उड़ान पाँच तीन चार अब गेट पैंतालीस बी से रवाना होगी.
अहमदाबाद बच गए भाई. हे असंच होतं, एंड टायमाला आहे ना हे लोक चेंज करून टाकतात. आता हीच अनाऊन्समेंट तीन वेळा बोलणारी.
May we have your attention for a gate change? Now depart from gate forty-five B.
हे बघा किती आहेत बघा, किती प्रचंड प्रमाणात पूर्ण लाईनमध्ये. हा इकडचा बंद आहे, जर चालू असताना तुम्हाला नीट दिसलं असतं. पण लगेज बॅग इकडेच इकडेच येतं. आणि थँकफुली माझं लगेज बॅगमध्ये फक्त दहा किलो वजन होतं, त्यामुळे मी वाचलो. कारण की पंधरा किलोच्या वर असतं तर मला एक्स्ट्रा चार्ज लागला असता. आणि हा बॅगेज त्यासाठी पण किती सात सात की पाच समथिंग काहीतरी आहे. मी सांगतो तुम्हाला, इथे येत असेल तुम्हाला लेफ्ट साईडला. हा भाऊ तर झोपला. धाराडूर पंढरपूर. प्राईस बघा फक्त दोनशे रुपये. समोसा दोनशे रुपये. हे काय आहे काय माहीत नाही, नॉनव्हेज काहीतरी आहे. नॉनव्हेज नाही खाते हम. इडली सांबार प्राईज नाही लिहिले. हे पण आहे सँडविच, चि चिकन टिक्का सँडविच तीनशे पन्नास, काठी चिकन तीनशे पंच्याहत्तर, रोस्ट चिकन तीनशे पन्नास. व्हेजमध्ये बघूया दोनशे चाळीस, बटर जंगली पनीर सँडविच, काठी रॅप तीनशे पन्नास, तीनशे. शंभरच्या खाली काही गोष्टच नाही इकडे. नुसता पैसा पैसा लुटू एअरपोर्ट. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो तुम्हाला मी. पाण्यासाठी पाणी असं नाही निघणार. हाँ वही दिखा रहा हूँ मैं. हा भल्या माणसाने दाखवलं, पण मला माहिती होतं खाली बटन आहे त्याच्याने ना तोंड कसं पिणार माणूस. असं पिण्यापेक्षा तर वेस्टच जात आहे ते जास्त. ते दाखवलं पण आहे कसं. आता माझा काळजाचा ठोका चुकलेला, कारण की मी गलती केली एक. हा बोर्डिंग पास सेकंड फ्लाईटचा तसाच मी त्या कोपऱ्यात टाकलेला. त्या कोपऱ्यात नशिबाने त्या माणूस बसला ना त्या कोपऱ्यात. मी मगापासून खूप शोधत होतो की कुठे आहे कुठे आहे, कारण की समोरच ठेवलेला मी, बट नाही भेटत होता. माझी अक्षरशः फाटलेली, कारण की सेकंड फ्लाईट बोर्ड त्याशिवाय नाही करू शकणार. बट देवाच्या कृपेने तो भेटला फायनली सेकंड फ्लाईटचा. आता माझे काही खेर नव्हते आज. खूप सुटकेचा दम घेतला मी. शेवटचा मिस राहीन. आणि इथे दाखवतो तुम्हाला, इकडून जातात लोक, दिसतंय लाईन. लवकर जाऊन पण फायदा नाही बघा, लाईनीत उभं राहावं लागेल एवढी जास्त. इथून इथून लेट गेलेलंच बरं. तसं पण आपल्याला विंडो सीट नाही, जाऊन काय फायदा नाही लवकर. दोन्ही पण फ्लाईटला विंडो सीट नाही. कोई नहीं भाई, सह लेंगे थोड़ा. अपनी सीट है तेरा बी. पाच वाजताचा टाईम आहे, पाच वाजून गेले. लाईन का पार्ट बन गए.
पाच वाजताची flight सहा वाजता निघाल्यामुळे माझी सेकंड flight मिस झाली. नेक्स्ट flight होती दीडची, त्यामुळे पूर्ण आठ तास दिल्ली एअरपोर्टवरती आम्हाला घालावे लागले. पूर्ण हालत डाऊन झालेली माझी, पण इव्हेंच्युअली संध्याकाळीच्या सुमारास आम्ही पोचलो देहरादून एअरपोर्टवरती.
फायनली हॉटेलला पोचलो. हे टी व्ही जिसको देखा, ज्याचं काय करायचं तर काय नाही, इव्हेंटसाठी आलो आहे. वॉशरूम दाखवतो. वॉशरूम मस्त आहे बनवलं आहे लोकांनी, एकदम फाय स्टार्स टाईप. पण मोस्टली तर आम्ही बाहेरच राहणार आहोत, तर याचा काय फायदा नाही, नथिंग. फायनली पोचलो, साडेसात झाले. आता पोचलो आहे. सकाळचा रात्रीचा दोन वाजता निघालेलो आणि आत्ता साडेसातला पोचतो आहे. आणि आत्ता पण थांबायचं नाही, परत जायचं आहे. सो भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय.
और फिर देखो, झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी. झटपट पटापट, झटपट पटापट. और फिर ये आपको birthday party, function, new year, Deepavali, Dussehra.